अरे बापू गण्या जाणार रे बापू गावामधून या बायासाठी खर्रा घेऊन आणजो ह्या बाया माझ्या रिश्तेदार होत का तुम्हाला रोजी भेटते ना मा बकरा कसा बोलते का झाला रे आणला तुला खर्रा घेऊन पाये शांता बाई तुझा पोरगा कटच नाही आल्या शेतकरी आहे बाई माझा पोरगा हो न एक खर्रा घेऊन आण म्हणलो तर असा करते बनारते बापा आपल्या माणसाला बाटली पाजाल याच कारणाने बुडगे तुला कोणत्या गावाला नाही देऊसा लागत हे निंदा रोवाच्या वक्तीस तुला सुचते का एवढे भाल काम करण्या माझ्यासाठी चॉकलेट घेऊन आणशील का वहिणी स्प्राईट वगैरे लागल का तुम्हाला नाही नाही फक्त चॉकलेट आणशील घ्या वहिनी एवढा मखमली अंग घेऊन तुम्ही शेतामध्ये राबाला येता तुम्ही तुम्ही स्प्राईट घ्या मॅकडून ठीक आहे गणू मा मीने खरं म्हणलो तर मला सतरा गोष्टी आणि तिने एक चॉकलेट आण म्हणलं तर कसं पटन स्प्राईट आणू का म्हणून विचारतेस बरं आहेस ना रे गण्या तू काम नाही तर तुझी रोजीच कापतो लपडेल गन्या। भाई तुझा का पटकन जाऊन स्प्राइट ने चॉकलेट सोबत होते काउनगा बाबा काय झाला तुले असा तोंड लटकवून काऊन बसलाय अबे गण्या धान कापाचे झाले आणि धान कापाले बाया नशी भेटत पण बाबा हे तर टरबूज होत अभे तर टरबूज फक्त अर्ध्या बांधील लावलेत आहेत ना बाकीच्या दोन एकडाले तर धानच लावल्या आहेत सर्व बायाने गुते घेऊन ठेवला आता धान कापाल बाया नशीच भेटत ऐश्वर्या राय कॅटरीना कॅब चालेल का अभ्याबे ते कसे चालतील बायाने बिचारे खाली वेळ असेल धान कापाले तुझ्या मावशी दिवशी हो का बे ते ऐश्वर्या राय ना कॅटरीना कॅब त्याच्याक नको करू गण्या इकडे विचार करू करू माझा अर्धा टाकला पडला आता बाया भेटतील कशा बाबा माणसं चालेल का बे माणूस राव नाही तर बाई फक्त धान कापलं पाहिजे तिनं अबागा तुझ्या जीवनामध्ये तुझी गर्लफ्रेंड वगैरे होती का हो होती एक कॉलेज मधी पण पट्टीनं धोका दिलं मला ठीक आहे बाबा तुमच्या लवरन न जेवढ्या सपाट्यानं तुमचा काढलं तेवढ्याच सपाट्यानं धान कापणारे माणसं बोलावतो हो मी पा गण्या बे काऱ्या हा गण्या भाऊ आपल्याला लगीच राबवते हो स्वतः पाहिला तर एकही काम नाही करे आपल्याला दिवसभर काम करायला लावते तर भाऊ पैसे देते ना रोजी देते म्हणूनच तर काम करायला लावते आपल्याला अबे हो पण आता गण्या भाऊ आपल्या जवळ नसे चल ना दोघे जाऊन नाईन्टी चे पॅक घेऊन टाकू अबे कोटी जावाचा विचार करून राहिला अब गण्या भाऊ हा हा कार्या म्हणत होता का पाणी पिऊन येऊन मी नाही म्हणलो गण्या भाऊ अबे तुम्हाला अडीचशे रुपये रोजी देतो ना काम नाही करा का बे एवढा मोठा धान कापावाचा आहे हा कोण माझा बाप कापल नाही तुझा बाप कसा का कापल भाऊ तुझा बाप तर शालिनीच्या माय सोबत गार्डन मध्ये गेला माझ्या बापाला तू असा तसा नको समजू माहित रे गण भाऊ इरुली धान कापाचा सोडून तुमचा फुलगुलाच कापतो बाबा मी का केलो गण्या भाऊ तुम्हाला सणासुदीले पैसे खर्च करायला होते म्हणून मी गावातल्या बाय नाही केलो ते रोजी तुम्हाला देईन म्हणलो कामच नाही करून राहिले तुम्ही काल पासून एक भारा तरी धान कापल्या आहे काय भाऊ कापून यायला काही अर्थ नाही कापून अर्थ नाही म्हणजे सकाळच्या रामपाटी येऊन मी या धानाला खत मारत होतो औषधी मारत होतो पाणी गेला पाहिजे म्हणून पाठ बनवलो आणि एवढे सर्व मेहनती करून असा जाऊ देऊ अभे असेल माझ्या धानाला फोल तू फक्त कर गड्डा खोल घे इरुली आणि काप धान तवाकोटी भेटेल तुला माझ्याकडून मान तुझ्याकडून मान भेटेल तू कोणत्या गावचा सरपंच होस का अच्छा ठेवा डुकरा येऊ मी तुमचा आजच्या दिवशी मालक हो धान कापाल तर तुम्हाला पैसे भेटतील आणि पैसे भेटतील तर तुम्हाला नाईंटीची सोय लागल कन्या भाऊ मगांपासून थकलून रे चल ना एक एक गुट घेऊन येऊ तुझ्या मायेनं माझ्याकडे पैसे देऊन ठेवले का अबे कामच नाही करशील तर पैसे कुठून देईन चल तिकडं काम कर ना भाऊ निंदाचे पैसे बाकी आहेत ना जसा काही दोन दिवस निंदाला आला ना महिना भराचे पैसे मागून राहिला किती काम करत होता तू आना मधला कचरा उपडायचा तर धानच उपडत होता तू अबे माझा फायदा करायचा तर नुकसान केलास तू का रे मारीन तोंडावर भुकी पाडीन तुझे दात पुढच्या वर्षी येऊ नको कामाले आणि लावू नको माझ्या धानाला हात वा वा त्या शायरी मारी आहे गण्या भाऊ शायरी नाही आता उभारी फेकून मारी इरा घ्या कच कच धान कापा बे एक मिनिट तुम्ही दोघच येत या हा डेंग्या कुठे गेला त, त, तो, तो, पाणी पेवायला गेला बहला का नाही भाऊ घुबळा येऊ बैला पाणी पेता का बे दोन गुंड येते पाणी आणून ठेवलो तुमच्यासाठी अरे तुम्ही घरी जाऊन पाणी पिता बे मिनरल वॉटर का नाही भाऊ खोटा काय बोलतेस बे तू लाल्या डेंग्या घरी जाऊन झोपला असल त्याची ते, ते मी फुल रोजी कापतो रे आणि तुमची अर्धी अर्धी कापतो रोजी तुम्हाला रोजी देऊन मी पोचता होता धान कापाची तर कोण्या दिवशी तुम्ही घरात कापाल माणसं हो का जनावर हा दहा वेळ सांगून तुम्ही ऐका नाही मग मी चांगलं काम करतो <laughs> का ना भाऊ ठीक आहे मग तू ती काम करत राह चाल्या तू चल बर माझ्यासोबत डेंग्याच्या घरी माय मी चांगला काम करतो तर मला नेवायला पाहिजे ना लाला ले ती राबवायला पाहिजे आमच्या घण्या भाऊ नाही का उलट्याच दिमागाचा पैदा झाला दुपारची झोप म्हणजे ना एकदम देवाचा वरदान आई झोपी तो नहीं रहे अजीब बात धान मारू काबे तू जी गन्ने भाव कैसा आदमी है रे तू मैंने तेरे को धान कापने के लिए बुलाया और तूने हाउस बोल के धान कापने के लिए आया फिर धान कापते कापते तू इधर कैसे पहुंचा रे बस गन्ने भाव माजी तब्बे थोड़ी चांगली नहीं बे आ खोटा बोल के बे देंगे तूले सांग तो गन्ने भाव हाँ शेता मंदी धान नोता कापत हा धान खापाचा सोडून शीतली सोबत फोनवर वर गुटर गुटर बोलत होता अबे एकदम तलब येते ते सामान कापून टाक बे पण माझ्या दंडा धुराचा नुकसान काय करते अबे बाया नव्हता भेटत तर तुम्हाला काम ठेवलो तर मग माझा काम कोण करल अरे मास काम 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 आम्ही माणसा होऊन का जनावर बे आझाला एकान दिवस आम्ही आराम केलं तर अबे तर कामाच्या पहिल्याच दिवशी कोण आराम करते त्या <laughs> दोन एकडाचा धान मी तुमच्या भरोशावर ठेवलो तर तो, तो कधी उन्हानं वारून खाक झाल्यावर खापाल माझा बाप देव माणूस आहे म्हणून तुम्ही वाचत आ बर राक्षस असतात तुम्हाला कच्चा खाल्ला असत थोडशी तर लाच सरम ठेवा बे बेरोजगार आ म्हणून तुम्हाला रोजगार दिलो <स्थ> <स्थ> मी ना माझे पाय धुवून पाणी पेवाचे तर मूत पेवून राहिला तुम्ही छी मीनोय बापा का मीनोय अबे शेतावर काम, शेता काम करायला जात होता का कोणती शाळा शिकायला हे बॅग धरून कोण काम करते बे माझ्या बॅगल काही नको म्हणू गण्या भाऊ तिचा प्यार आहे अबे तो, तो प्यार बंद दरवाजाच्या खोलीत करा ना वावर भेटला होता का तुम्हाला अबे गण्या नी, रो आले लगेच पैसे गेले का बे खत मारता मारता माझी कधी मारलो मलाच नाही समजला भाऊ एवढे पैसे खर्च करून जर का तुम्ही आखरीच्या टायमात धान कापायच्या व्यक्ती तसा धोका देत असाल तर माझा जीव कसा होईल बे बाबा मालक रडा नको तुम्ही त्या बरं लाल्या लालवाला पाणी घेऊन बरं माल खाले चकण्या मध्ये का, का आणू अबे आण बे दोन चार चिपचे पुढे आणि पैसे बे त्या भट्टीवाल्याला सांग आमच्या मालकाच्या नावावर लिव म्हणून का, का तुमचा मालक टाटा बिरला अंबानी आहे मालकाच्या नावावर लिव म्हणते अबे सड्डी फाटली घाल तुम्ही एक सोडून चार चार ठिगरा त्या चा चड्डीला एवढ्या गरिबीत जीवन जगून राहिलो आणि तुम्हाला लाल पाणी पिवायचं आहे पालक बजेट नसेल तर नाईन्टीज बोलवा अबे कम से कम धान तर विकू द्या मालक मनु मनु चण्याच्या झाडावर चढवत्या ते पडीन खाली ते ढुमना सकट माझा तोंड सुजलले त्याला लवकर माझ्या वावरावर लवकर लवकर का धान कापा मग धान चोरून आणि धान चोरून झाल्यावर पोते भरू आणि मग विकायला नेऊ आणि मग जे काही पैसे होतील तिथून तुमची रोजी आणि माझ्याकडून तुम्हाला लालवाली फ्री माय गॉड लालवाली सोबत रशियन भेटली असती तर गण्या भाऊ अबे लाल्या पावळा आण बर येती त्याची कबर खोदतो अबे नाही नाही चल चल धान कापायला चल उशीर होत लाज वाटते मला तुम्हाला माणसं बोलाले बहीण माय माझा दुपट्टा कुठे गेला आता अबे ए, हराम डेंग्या आलो आलो गे भाऊ त्याजी मालक धान का भाव क्या लगाए तुमने अठरा सो रुपये ऊ साइड वाला तो इक्कीस सो रुपये लगा रहा एवढा कमी रेट काउन लावला की तुम्ही बाबा तुझे धानही ओले होते ना ओले होते तर मी वाढवून दिलो होतो तुम्हाला ना मला रुपये लावीन म्हणून मग डायरेक्ट बावीसशे अबे या वेळेस धानाले भाव नाही जेवढा भाव राहील तेवढाच भावाना देईन ना मी भाव भाव करते कुत्र्यासारखा अभे थांबणे देंगे मी बोलत आहो ना लवरले धोका दिल्यासारखा तुम्ही ग्राहकाला धोका देऊन राहिला दरवर्षी आम्ही तुमच्याकडे धान विकतून ना अबे दरवर्षी तुझा बाप विकते माझा धान तू नाही तुझ्या दोन्ही गुलगुल्याला चिमटे लावीन मालक आले लहान नको समजू माझा बाप विकते ना मी विकते एवढ्या गोष्टी नको सांगू अबे धानाचा भाव होता का आणि तू देऊन का राहिलास देऊन का राहिला म्हणजे आपल्या आंबा देऊन राहिला हा अबे मोठे माणसं नाही ना काही नाही पहा ना कसे बोलता अबे धंदा करून राहिलास का मजाक बाजी बा टोटल माझा तीनशे क्विंटल माल आहे बावीसशे रुपयाच्या भावाने लावत असेल तर सांग नाही तर माझ्या धानाच्या पोत्याचा ट्रॅक्टर

निंदा का बाया बाया रोजी द्या गेले पैसे खत माराय तर खत मारायसाठी माणसं बोलवा गेले पैसे एवढा सप्पा काळजी करून जर का तुडतुडा लागला लागला मग घे बाबाजीचा घंटा हातात वाजव मस्त घुलूलू समजा का धानाला कोणता रोग लागलाय नाही चुकून जर का पाऊसच जोरात आला तर ता मग घ्या धानावर ओला दुष्काळ मग सरकारही हात वर्त करते माले जर का तुम्ही कास्तकाराला सुखी ठेवाल तर कास्तकार तुम्हाला डबल सुखी ठेवाल अबे मालाचा भाव का आमच्याकडून येते का बे वरून येते कोणताही व्यापारी दोन पैसे कमवासाठी बसला राहील का नाही वरून कुठून आबाळातून येते का <coughs> सिरियस मोड आहे गण्या भाऊ सॉरी सॉरी ताना तुझ्या लांबोर आहेत गण्या नुसते गोटे भरले आहेत आता तू माझ्या ओळखीचा आहेस म्हणून तुला एकवीसशे रुपये प्रमाण तुझे धान घेतो औ ओळखीचा म्हणजे माझा मामा लागतेस का तू बावीसशे रुपयाने घेत असेल तर सांग नाहीतर जातो दुसरीकडे पहिल्या वर्ष हो दाबून शेती केलो मी ना शिकलेला कास्तकार हो मी चुक्या बनायला कोणता गरीब कास्तकार नाही दुसरीकडे जाऊ अबे गण्या मानलो तुम्हाला आता खरे कास्तकाराचे पोरं शोभून दिसत आबा ठीक आहे बावीसशे रुपये प्रमाण तुमचा धान घेऊन घेतो पण त्याच्यात ओलावा काढीन बरं माझा आंबा काटने काही ओलावा काढतेस अबे ते काटाच लागते मोठे राईस मिल वाले काढते ओ, 90 आउन, आ, हो एडव्हान्स माझ्या माणसाईला लगेच काम केलाय ना ना रोजी नाही दिलास का तू यायला रोजी देलो पण दोस्त दे पाच तू दारू नाचवतो पारू मान माझ्या हाती पैशाचा बंडल नाही सौदा करतो कॅन्सल अबे एकदम कॅन्सल नको म्हणू